आज आपण गणपती बाप्पा आणि गौरी यांच्या आगमनाचं औचित्य साधून आजची कविता आपण सिद्धिविनायकाविषयी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग पाहूया आजची कविता सिद्धिविनायक. सिद्धिविनायकासमोर हात जोडले, सिद्धिविनायकासमोर हात जोडले, मनातील भाव तुझ्यासाठी बोलले. सिद्धिविनायकासमोर हात जोडले, मनातील भाव तुझ्यासाठी बोलले. ते क्षण हृदयात आजही उमटले, ते क्षण हृदयात आजही उमटले, तुझ्या अवतीभोवती तू माझे अस्तित्व जपले. ते क्षण हृदयात आजही उमटले, तुझ्या अवतीभोवती माझे अस्तित्व तू आजही जपले. डोक्यावरील पदर सरकता हळूवार, डोक्यावरील पदर सरकता हळूवार, क्षणात तुझा हात झाला आधार. डोक्यावरील पदर सरकता हळूवार, क्षणात तुझा हात झाला आधार. सिद्धिविनायकासमोर हात जोडले, मनातील भाव तुझ्यासाठी बोलले. घंटानादात उमटले माझे स्वर, घंटानादात उमटले माझे स्वर, तूच माझा आधार आणि तूच देवघर. घंटानादात उमटले माझे स्वर, तूच माझा आधार आणि तूच देवघर. उकडीच्या मोदकाची गोडी तुझ्या हास्यात दडली, उकडीच्या मोदकाची गोडी तुझ्या हास्यात दडली, जीवनाची वाट सख्या तुझ्या सोबत सजली. उकडीच्या मोदकाची गोडी तुझ्या हास्यात दडली, जीवनाची वाट सख्या तुझ्या सोबत सजली. सिद्धिविनायकासमोर हात जोडले, मनातील भाव तुझ्यासाठी बोलले. आरतीच्या ज्योतीत दिसला तुझा चेहरा, आरतीच्या ज्योतीत दिसला तुझा चेहरा, भावभक्तीला प्रेमाचा तुरा. आरतीच्या ज्योतीत दिसला तुझा चेहरा, भावभक्तीला प्रेमाचा तुरा. नमन करता ओठात एकच ध्यास, नमन करता ओठात एकच ध्यास, तुझ्यासोबत राहो अखेरचा श्वास. नमन करता ओठात एकच ध्यास, तुझ्यासोबत राहो अखेरचा श्वास. घंटानादातच घेतले मी वचन, घंटानादातच घेतलं मी वचन, तुझ्या सोबत जगू हृदयाचं प्रत्येक क्षण. घंटानादात घेतलं मी वचन, तुझ्याच सोबत जगू हृदयाचं प्रत्येक वचन. सिद्धिविनायकासमोर हात जोडले, मनातील भाव तुझ्यासाठीच बोलले. धुपाच्या सुवासात तुझं अस्तित्व, धुपाच्या सुवासात तुझं अस्तित्व, आरतीच्या लयात उमटलं नवं विश्व. धुपाच्या सुवासात तुझं अस्तित्व, आरतीच्या लयात उमटलं नवं विश्व. देवाच्या चरणी घेतली गुपचूप शपथ, देवाच्या चरणी घेतली गुपचूप शपथ, तुझ्यासोबत सजेल हा जीवनपथ. देवाच्या चरणी घेतली गुपचूप शपथ, तुझ्यासोबतच सजेल हा जीवनपथ. सिद्धिविनायकासमोर हात जोडले, मनातील भाव तुझ्यासाठीच बोलले.
सिद्धिविनायकाच्या चरणी मागणी एक केली. सिद्धिविनायकाच्या चरणी मागणी एक केली, दृष्ट न लागो कोणाची आणि कृपादृष्टी अखंड लाभो. दृष्ट न लागो कोणाची आणि कृपादृष्टी अखंड लाभो. सिद्धिविनायकासमोर हात जोडले, मनातील भाव तुझ्यासाठीच बोलले. आशा करते माझी ही कविता आपणा सर्वांना आवडली असेल आणि कविता जर आवडली असेल तर कवितेला जरूर लाईक करावं आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलही सबस्क्राईब करावा. चला तर मग आपणा सर्वांना गणपतीच्या, गणपती बाप्पाच्या आणि गौरी आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन कवितेसह आणि एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.